S P N news, आवाज नाशिकचा. नमस्कार, मी शशिकांत निर्मळ. आपण पाहतात S P N news Nashik, आवाज नाशिकचा. आपण आज आहोत जो महाराष्ट्रात ज्या पोलीस स्टेशनची चर्चा सध्या सुरू आहे, महाराष्ट्राच्या राजकीय वर्तुळात ज्या पोलीस स्टेशनचं नाव गाजत आहे अशा अंबड पोलीस स्टेशन या ठिकाणी माझ्या पाठीमागे बघू शकता की अंबड पोलीस स्टेशन हे नाशिक शहरामध्ये अंबड पोलीस स्टेशन आहे. या ठिकाणी आपण आहोत. गेल्या चौदा फेब्रुवारी दोन हजार बावीस या साली रिपाईचे पदाधिकारी प्रशांत जाधव यांच्यावर गोळीबार झाला होता आणि याच गोळीबारच्या निषेधार्थ पुष्कळसे असे या ठिकाणी रॅली निघाली होती, आंदोलने करण्यात आलेली होते. परंतु तब्बल अडीच वर्षांनंतर गुंडा पथकाविरोधीचे पोलीस निरीक्षक मोहिते साहेब यांना त्यांच्या खबऱ्यांमार्फत जी माहिती मिळाली त्याच अनुषंगाने त्यांनी या आरोपींना गजाआड केलेलं आहे. त्याच अनुषंगाने या ठिकाणी गोळीबारामध्ये जखमी झालेले प्रशांत जाधव देखील या ठिकाणी उपस्थित आहे. आपण त्यांना विचारणार आहोत की एकीकडे आपल्याकडे चौदा फेब्रुवारी दोन हजार बावीसला गोळीबार होतो आणि आपण एक एका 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 बाजूने फिर्यादी असतात, परंतु आपल्यावरच सध्या नाशिकमध्ये आरोप केले जातात, याबद्दल आपण काय सांगाल?
या गोळीबाराचा मुख्य सूत्रधार कोण आहे हे सर्व नाशिककरांना आता समजलेलं आहे आणि त्याला पळवाट करण्यासाठी त्यांच्याकडनं असे प्रयत्न केले जात आहेत. आपण बघितलं अडीच वर्षापूर्वी सत्ता कोणाची होती आणि आत्ता सत्ता कोणाची, म्हणजे सत्तेपुढं शहाणपण चालत नाही हे आपल्याला समजलेलं आहे. अडीच वर्षापूर्वी नाशिक शहरामध्ये जी अराजकता माजवली गेली होती, माझ्यावर गोळीबार केला होता, त्यातले आरोपी सापडत नव्हते. कदाचित पोलिसांना ते माहिती असतील किंवा माहितीही नसतील, मी पोलिसांवर दोष देणार नाही, पण नाशिक शहराचे जे आता सध्याचे पोलीस आयुक्त कर्णिक साहेब आहेत किंवा गुंडाविरोधी पथकाचे मोहिते साहेब असतील किंवा क्राईम ब्रँचचे कड साहेब असतील, अंबडचे पवार साहेब असतील, या सर्वांनी अतिशय ताकद लावली, मेहनत घेतली आणि एका आरोपीला अटक केली. त्या आरोपीला अटक केल्यानंतर त्या आरोपीने जी जी माहिती दिली त्या माहितीच्या आधारे पोलिसांनी आत्तापर्यंत सहा आरोपींना अटक केली आहे. त्यापैकी चार आरोपींना न्यायालयीन कोठडी झाली आहे, दोन आरोपी सध्या पोलीस कोठडीमध्ये आहे आणि एक संशयित आरोपी फरार झालेला आहे. तर त्या फरार आरोपीला वाचवण्यासाठी किंवा सिंपती मिळवण्यासाठी या नाशिक पश्चिम मतदारसंघात आमदार होण्यासाठी, नागरिकांमध्ये संभ्रम निर्माण करण्यासाठी माझ्यावर असे आरोप करण्यात येत आहे. त्या आरोपासाठी दोन भाड्याचे लोक घेतलेत, त्यांना काही पैसे दिले आणि त्या लोकांच्या मार्फत माझ्यावर आरोप करण्याचे काम चालू आहे. माझ्यावर केलेले सर्व आरोप तथ्य नाही कुठल्याच आरोपामध्ये, माझ्यावर कुठला गुन्हा दाखल नाही. मी पोलिसांपासून किंवा जिल्हाधिकारी साहेबांपासून कुठली माहिती लपवलेली नाही, सनद घेतानाही कुठली माहिती लपवलेली नाही. माझ्यावर आत्तापर्यंत नाशिक शहर, महाराष्ट्रामध्ये किंवा भारतामध्ये साधी एन सीही दाखल नाही, माझ्यावर कुठलाही गुन्हा दाखल नाही किंवा मी कोणाकडनं खंडणी घेतली असेल, कोणाला काही मारलं असेल, जोडलं असेल, त्याच्यापैकी माझ्यावर एकही गुन्हा दाखल नाही. तर मग फक्त हे माझी बदनामी करणे, लोकांमध्ये माझी प्रतिमा मलिन करणे आणि याच्यातून लोकांना काय संदेश द्यायचा आहे नेमका आपल्याला? आपल्या मुलाला वाचवण्यासाठी आपण हे प्रयत्न करत आहोत का?
आणि सकाळी फोन येतो किंवा रात्री फोन येतो, तुम्हाला पक्ष कार्यालयात यायचं आहे, तुम्हाला अशा अशा ठिकाणी यायचं आहे. त्या लोकांना सांगितलं जात नाही की तुम्हाला या ठिकाणी का बोलवलं आहे. आणि ज्या ठिकाणी लोक जमले की त्यानंतर सांगितलं जातं की आपण या ठिकाणी आंदोलन करणार आहे, आपण या ठिकाणी मोर्चे करणार आहे. म्हणजे आपण आपल्या पदाचा दुरुपयोग करत आहोत का? आपल्याला जे पद दिलेलं आहे ठाकरे परिवाराने, त्यांचा आपण विश्वासघात करत आहे का? बाकीच्या नाशिक शहरातील बाकी शिवसैनिक असतील किंवा पदाधिकारी असतील यांनी ही गोष्ट ठाकरे साहेबांपर्यंत पोहोचवली पाहिजे की पदाचा गैरवापर करून या ठिकाणी आपल्या मुलाच्या बचावासाठी हे सर्व पाप करण्याचं काम चालू आहे. बघितलं आपण रात्रीही या ठिकाणी माझ्या नगरसेवकाला धमकी आली. म्हणजे अशा घटना घडत आहे. मलाही बऱ्याच ठिकाणून धमकी आल्या. माझ्यासाठी बऱ्याच लोकांना भेट घेण्यात आली की दादाला सांगा, आम्हाला मदत करा. त्यांचे व्हिडिओ आणि ऑडिओ पण माझ्याकडे आहेत, पण योग्य वेळी मी ते नक्कीच सर्व नाशिक शहराला दाखवेल. आता तपासाला कुठलं वेगळं वळण लागलं नाही पाहिजे, त्या अनुषंगाने आत्तापर्यंत मी कुठला मोर्चा, आंदोलन किंवा पोलिसांच्या विरोधात बोललेलं नाही. पोलीस जे काम करत आहेत ते अतिशय योग्य काम करत आहेत. मी अजूनपर्यंत पूर्ण जबाब दिलेला नाही आणि आत्तापर्यंत सहा आरोपी, सात आरोपी झाले, त्याच्यामध्ये मी कुणाचंही नाव घेतलं नाही. हे सर्व तपासाच्या दरम्यान आरोपींनी सांगितलेल्या स्टेटमेंटवरून नाव आले आहेत. आणि हे जे सर्व प्रकार चालू आहे हे दाबण्यासाठी हे मोर्चे, आंदोलन किंवा काय ते भाड्याने आणलेले लोक.
नाही, जसं की म्हटलं की आता सोशल मीडियावरती तुमच्या नावाचा जो अपप्रचार चालू आहे की तुम्ही खोटे बनावट दस्तावेज बनवून बंदूक घेतली पोलीस आयुक्तालयाकडनं, की तुम्ही खंडणी मागितली, याबद्दल काय सांगाल मग?
पहिली गोष्ट तर मी सांगतो की मी पोलीस आयुक्तांकडनं शस्त्र परवाना घेतलेलाच नाही. माझा मूळ पत्ता हा नाशिक ग्रामीण भागातला असल्याने मी जिल्हाधिकारी साहेबांच्या मार्फत पोलिसांकडनं आणि महसूल विभागाच्या अधिकाऱ्यांकडनं शस्त्र परवाना घेतलेला आहे. त्यासाठी दिंडोरी पोलीस स्टेशनचे पी आय असतील, कळवणचे डी वाय एस पी असतील, नाशिक ग्रामीणचे पोलीस अधीक्षक असतील किंवा जिल्हाधिकारी कार्यालयातील आर डी सी असतील, ॲडिशनल कलेक्टर आणि जिल्हाधिकारी, या सहा लोकांनी सर्व कागदपत्र चेक करून साधारणतः अर्ज केल्यानंतर तेरा महिन्यांनी मला शस्त्र परवाना दिला होता. मला शस्त्र परवाना देण्यामागचं कारण हेच होतं की मी माहिती अधिकारात काम करतो आहे, माहिती अधिकारात काम करत होतो. सध्या मी वकील आहे आणि माझ्यावर जे गोळीबार करणारे आरोपी ते आत्तापर्यंत भेटलेले नव्हते आणि माझ्या मनात शंका होती की हे आरोपी कधी भेटतील, असा प्रकार कोणी केला आहे, माझ्या जवळच्याच कोणी आहे का, माझ्या लांबच्याच कोणी आहे का. स्वतःच्या बचावाकरता मी शस्त्र परवाना घेतलेला आहे आणि आतापर्यंत मला पोलिसांनी त्यावेळेला पोलीस बंदोबस्त दिला होता, पण मी नाही सांगितलं की पोलीस बरोबर घेऊन फिरलं तर मला त्या गोष्टी काही शक्य नाहीत किंवा पोलीस माझ्यासोबत रोज असणं मला ते काही बरं वाटत नाही, म्हणून त्यावेळेला मला जो पोलीस बंदोबस्त दिला होता मी तो पोलीस बंदोबस्त त्यावेळी नाकारला होता. आणि हे जे लोक आहेत आता माझ्याविषयी अपसंपदा कमवली अशी काही काल सोशल मीडियावर तक्रार होती, तर अपसंपदा कोणी कमवली, कोणाकडे दहा गाड्या आहेत, कोणाकडे दहा बंगले आहेत, कोणाकडे जमिनी आहेत आणि कोणी लोकांना ब्लॅकमेलिंग केलंय, कोणी आमदारांना ब्लॅकमेल केलंय, कोणी ठेकेदारांना ब्लॅकमेल केलंय, कोणी अधिकाऱ्यांसोबत बायकांना पाठवून ब्लॅकमेल केलंय, कोणी मनपाचे कर्मचाऱ्यांना ब्लॅकमेल केलंय, कोणी त्यांचे व्हिडिओ काढले आणि कोण त्यांच्याकडनं पैसे घेतं. अशी कोणची फॅक्टरी आहे यांच्याकडं की मागच्या वीस वर्षामध्ये यांच्याकडे हजार कोटीची प्रॉपर्टी झाली, असं काय काम करतात ते का यांच्याकडे एवढे पैसे झाले, असं यांच्याकडे काय उद्योग आहे की यांच्या परिवारात दहा दहा गाड्या वापरतात ते, असं यांच्याकडे काय आहे की यांचे दहा दहा रिसॉर्ट आहे, असं यांच्याकडे काय आहे पैसे कमवायचे आयडिया की यांचे दोन दोन चार चार बंगले एकाच ठिकाणी आहे बुवा, असं यांच्याकडे काय आहे की यांचे दहा दहा रिसॉर्ट आहे, असं यांच्याकडे काय आहे पैसे कमवायचे आयडिया की यांचे दोन दोन चार चार बंगले एकाच ठिकाणी आहे बुवा. असं
एकंदरीत आपण बघितलं की प्रशांत जाधव यांचे त्यांनी जे गेलेले आरोप होते सोशल मीडियावरती अपप्रचार होत होता त्यांनी फेटाळून लावले आहेत. जसं की अडीच वर्षापूर्वी झालेला गोळीबार, त्यावेळी देखील आपण Republican Party of India Athawale गटाच्या विधानसभा अध्यक्षपदी होता, त्यावेळी आपल्या पक्षाकडनं काही भूमिका बजावली गेली का काय?
ज्यावेळेला माझ्यावर गोळीबार झाला त्यानंतर माझ्यावर प्रेम करणारे सर्व मित्रपरिवार किंवा पक्षातील जे माझे ज्येष्ठ नेते असतील सर्व जमले होते आणि आम्ही ठरवलं होतं की या ठिकाणी आपण आंदोलन करू, मोर्चे काढू. पण आम्ही अशी कुठली गोष्ट या नाशिक शहरात केली नाही. कुठलं आंदोलन मोर्चे करून आपल्याच नागरिकांचं आपल्याच मित्रपरिवाराचं नुकसान करणं हे आमच्या बुद्धीला न पटणारी गोष्ट आहे. आजही यांनी दोनशे रुपये रोजाने शंभर लोक आणणं किंवा पन्नास लोक आणणं यांच्यासाठी सोपं आहे, पण माझ्याकरिता हजार लोक कधी पण यायला तयार आहे. पण पोलिसांनी खूप चांगलं काम केलेलं आहे म्हणून आतापर्यंत आपल्याला आंदोलन किंवा मोर्चे काढायची गरज पडलेली नाही आणि भविष्यात आम्ही पोलिसांच्या विरोधात कधी मोर्चे किंवा आंदोलन करणार नाही. पोलिसांचं काम खूप छान आहे आणि छान काम केल्याचा राग येऊन हा कुत्ता नाशिकचा या ठिकाणी अराजक अराजकता माचवून बायकांना आणि लोकांना दोनशे रुपये रोजाने आणून ते मोर्चे काढण्याचं काम सध्या चालू आहे आणि त्याला मोर्चे काढावेच लागतील, कारण आपल्या मुलाला त्याला वाचवायचं आहे म्हणून तो सध्या मोर्चे काढत आहे. आणि त्याचा मुलगा पोलिसांच्या तपासामधून काही वाचणार नाही, त्यांनी किती करोड रुपये खर्च केले तरी तो वाचणार नाही. आणि त्याची सध्या चर्चा आहे की आम्ही काय वकील लावू, कोर्ट मॅनेज करू काय, पण ह्या गोष्टी सगळ्या मला वाटत नाही काही शक्य आहे असं. आणि त्यांच्या मुलांनी एक पोस्ट पण केली होती फेसबुकला आठ दिवसाआधी की शिवसेना पक्षाचे काही वकील आणले होते त्यांनी पुण्यावरून, त्यांच्यासोबत फोटो टाकला होता की आमच्या मुलाच्या वाढदिवसाला आले. नक्कीच त्यांनी ते प्री प्लॅनिंग चालू केलेलं आहे, पण त्यांनी कुठलाही प्लॅनिंग केला नाशिक शहरातले पोलीस आणि न्यायदेवता त्यांना कधीच माफ करणार नाही आणि नाशिक शहरातली पश्चिम नाशिकमध्ये सुजाण नागरिक त्यांना कधी माफ करणार नाही. लोकसेवक म्हणून त्यांनी इथं काम केलंय, आता ते माझेच राहतील, त्यांना यानंतर भविष्यामध्ये असं कुठलाही चान्स मिळणार नाही. त्यामुळं त्यांनी आपली झालेली चूक मान्य करावी, मोठ्या मनाने मान्य करावी आणि शांतता सदस्य व्हावे अशी माझी त्यांना विनंती आहे.
ज्यांनी कोणीही ही चुकी केलेली आहे ही चूक मान्य करावी असेच अ, फिर्यादी प्रशांत जाधव यांचे म्हणणे होते आणि त्यांच्यावरती केलेले आरोप त्यांनी फेटाळून लावले आहेत. आपण पाहत होता S P N news Nashik, आवाज नाशिकचा. मी शशिकांत निर्मळ, कॅमेरामन मुजम्मिल सय्यदसह. धन्यवाद.